नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विद्यार्थ्यांनी खेळासह स्केटिंग व शैक्षणिक स्तरात पण मारले मैदान. प्रशिक्षक सूर्यकांत डहाळे यांचे मनोगत. परभणी शहरातील स्टेडियम इंदिरा गांधी सकूल या ठिकाणी स्केटिंग ह्या खेळाला उन्हाळी सुरुवात झाली आहे. स्केटिंग आपल्या परभणी जिल्ह्यात 2000ला सुरुवात झाली, ते आतापर्यंत 3 ते 5 हजार विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय झाले आहेत व राष्ट्रीय पातळीवर 15 विद्यार्थी सहभाग व 4 गोल्ड मेडल आणि 6 सिल्वर मेडल प्राप्त केले आहेत. सध्या उन्हाळी सराव असल्यामुळे 25 ते 30 विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत. प्रशिक्षक सूर्यकांत डहाळे हे विद्यार्थ्यांना गेल्या अनेक वर्षापासून प्रशिक्षण देत आहेत आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी खेळामध्ये, स्केटिंग खेळामध्ये ते अग्रेसर आहेत. स्केटिंग खेळामुळेच परभणीतील गुणवंत खेळाडू विद्यार्थ्यांनी खेळासह शैक्षणिक स्तरावर देखील आपली योग्यता सिद्ध करीत अपेक्षित गुणसुद्धा प्राप्त करतात. यात विविध खेळात खेळाडूंनी त्यांच्या प्रशिक्षकांच्या माध्यमातून यश प्राप्त केले आहे. मैदानी खेळ, boxing, netball, kabaddi, skating, karate यासह विविध खेळात खेळाडूंनी परभणीचा आपला झेंडा फडकवला आहे. त्यांना स्थानिक पातळीवर मिळत असल्याने प्रशिक्षणातून त्यांनी यश गाठले आहे. स्केटिंग खेळ हा गेल्या अनेक दिवसापासून सूर्यकांत डहाळे हे विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने शिकवत असतात आणि योग्य पद्धतीने मार्गदर्शन करत असतात. अशाच एका स्केटिंग खेळाचा घेतलेला हा Parbhani Newsच्या वतीने वृत्तांत.
नाव सांगा पहिला.
नमस्कार, सूर्यकांत श्रीकांत डहाळे. 2000पासून आपण परभणी जिल्ह्यात स्केटिंग सराव सुरू केलेला आहे. 2 वर्षापासून झाल्या, 2002पासून. तर आतापासून बरेचसे विद्यार्थी राज्यस्तरीय, स्टेट, नॅशनल असे बरेचसे ठिकाणी जाऊन पदकं, काल परवा औरंगाबादहून मेडल वगैरे घेऊन आले. काही मुलं काल परवा गोव्याला वगैरे गेले, त्यांनी बी स्पर्धेमध्ये मेडल वगैरे घेऊन आले. 2 गोल्ड, 1 सिल्वर, 1 ब्रॉन्झ मेडल आले. आता लगेच म्हणलं तर एक आता 1 तारखेला पुणे इथे राज्यस्तरीय स्पर्धा राहुल राणे यांनी ठेवलेली आहे. तसं माझ्या तर म्हणणे, विद्यार्थ्यांनी असो का पालकांना असो, प्रत्येकाने कोणता ना कोणता तरी खेळ खेळला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही काही ॲक्टिव्हिटी करणार नाही, फिजिकल फिटनेस ठेवणार नाही, तोपर्यंत जीवनाचा तुम्हाला आनंदच कळणार नाही. खेळायलाच पाहिजे. तसं हा खेळ 5% आरक्षणमध्ये, याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट, डिव्हिजन, स्टेट, नॅशनल स्पर्धा होतात. 10वी 12वीला मार्क वाढतात. नॅशनलला प्लेस आपला तो 5% आरक्षणमध्ये जातो. मध्यंतर 2-3 विद्यार्थी PSI वगैरे झाले आपल्या या खेळाचे. म्हणजे एकदम चांगला सुंदर खेळ आहे. खेळ म्हणजे कसा आहे, प्रत्येक खेळाला एक टेक्निकल असते, तसं हे खेळ कसं आहे, तुमच्या निर्णय शक्तीवर मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक म्हणतात तसा हा खेळ आहे. एकाग्रता वाढते, तुम्हाला निर्णय घ्यायची क्षमता वाढते. कारण काय, स्केटिंगला ब्रेक वगैरे नाही, ब्रेक हे तुमच्या स्किलनं तुम्हाला करावं लागतं. त्यासाठी खेळणं खूप जरुरी आहे आणि खेळायलाच पाहिजे. जोपर्यंत तुम्ही फिजिकल फिटनेस ठेवणार नाही तोपर्यंत तुम्ही अभ्यास वगैरे बी करू शकणार नाही. नाही तर आपण आजकाल बघायला मध्ये आता तर असं झालं सर, ह्या मोबाईलमुळं लोक खेळ खेळच नाही. सगळे व्हॉट्सअप बघ, हे बघ, गेम बघ, सगळे बसून घरामध्ये कोणी कोणाला बोलायला सुद्धा रिकाम नाही. सगळे म्हणजे खेळ म्हणजे कसे झाले, मोबाईलमध्ये झाले. शारीरिक खेळ नाही, मैदानी खेळ सगळे बंद झाले. म्हणजे शरीराला कष्टच नाही राहिले. फास्ट फूड खाणं वगैरे सुरू झाले, डाईट बरोबर नाही, व्यायाम करीत नाही, त्यांना जेवण वगैरे करीत नाहीत, काही नाही. म्हणजे एकदम खेळाचं कसं झालं, ह्या मोबाईलमुळं महत्त्व कमी झालं. पण माझं तर म्हणणं क्रीडांगणावर जायला पाहिजे, विद्यार्थ्यांनी खेळायला पाहिजे जास्तीत जास्त. आणि मेन तर आईवडिलांना आधी खेळायला. आईवडील घरात वातावरण चांगलं असलं तर मुलंसुद्धा खेळतात. घरात आईवडिलाचंच वातावरण नाही तर मुलं काय खेळतात. आणि असे बरेच, आणि खेळाचा एक सर्वात मोठा फायदा आहे, जेव्हा खेळाडू तयार होतो ना तर हार जीत त्यांना पचवायची सवय होते. खेळण्यामध्ये स्पर्धेमध्ये हारतात जिंकतात, घाबरत नाही. मध्ये मध्यंतर बघतात ना, पेपरला 10वीला मार्क पडले, काही पेपर नाही चांगले, लोक सुसाईड करतात. हे खेळाडूमध्ये राहत नाही. खेळाडूमध्ये एक धाडस राहतो, घाबरत नाही. काही संकट आलं खेळाडू त्याला फेस करीत राहतो. त्यासाठी खेळ खेळला पाहिजे. कमीत कमी आपल्या स्वतःचं फिजिकल फिटनेससाठी तरी खेळायला पाहिजे.
सर, आपल्याकडे जो उन्हाळी सराव चालू आहे आणि सध्या आपल्याकडे किती विद्यार्थी आहेत आणि किती सराव करतात?
हां, आता 30-35 विद्यार्थी, नवीन सगळे विद्यार्थी आहेत. बेसिक शिकणं चालू आहे त्यांना, थोडं थोडं ट्रेनिंग चालू आहे आपले त्यांचे. आता ऑगस्टमध्ये शालेय स्पर्धा होतात, त्याच्यामध्ये ही मुलं पार्टिसिपेट करण्यासाठी आपला सराव चालू आहे.
धन्यवाद.
नाव स्वराज सुनीलराव जाधव. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. माझी शाळा गांधी विद्यालय, एकता नगर, परभणी या मी शाळेत शिकतो. आम्हाला सर आणि मॅडम खूप चांगले शिकवतात.
स्केटिंगची आवड कशी लागली तुला?
मला स्केटिंगची आवड
का लागली? मला शिकण्याची आवड लागली मला.
स्केटिंग स्केटिंग खेळू खेळू मला शिकण्याची आवड लागली व मी सरांसोबत आत्ता स्केटिंगच्या रेसला औरंगाबादला गेलो व उद्या सकाळी आम्हाला पुण्याला पण जायचे आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
देखो.
सूरज परसावत है.
हां, व्हेरी गुड.
मैं फिफ्थ क्लास में पढ़ता हूँ. पहले मुझे स्केटिंग में कोई इंटरेस्ट नहीं था, तो जब से मैंने सर के पास क्लास लगाई है तब से मुझे स्केटिंग में इंटरेस्ट आ रहा है और मेरी बॉडी पर भी थोड़ा बदलाव आया.
अच्छा, अब जो स्केटिंग आप खेलते हैं तो कैसा लगता है आपको?
अब मुझे अच्छा लगता है.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
नाही.
माझं नाव योगिता कृष्णा देशमुख. माझा मुलगा आहे कौस्तुभ देशमुख. त्याला 2 महिने झाले लावून स्केटिंग आणि छान शिकतोय. सरही छान शिकवतात, मार्गदर्शन छान खेळतात. घरात बसत होते, मोबाईल वगैरे, TV. मग थोडंसं इथे मैदानी खेळण्यासाठी आणलं.
अच्छा, स्केटिंगच त्यांनी खेळ असा निवडला, तुम्ही काय वाटतं तुम्हाला?
छान, त्यांनाही आवड होती मुलांना, आणलं दाखवायला, खेळ शिकायची म्हणे.
हां.
झालं, ते छान शिकतायत आता. सरही छान शिकवत आहेत.
मी सीमा सचिन जोशी. माझा मुलगा श्रीराम सचिन जोशी. तर त्याला 2 वर्षापासून चालू आहे. लॉकडाऊनमुळे बंद झालं होतं, पण आता परत कंटिन्यू केलं. त्याला पण आवड आहे शिकायची आणि आम्ही आत्ताच संभाजीनगरला इथे स्पर्धा झाल्या, तर त्यामध्ये त्याचा पण तिसरा क्रमांक आला आणि ह्याच्या रिलेमध्ये पण फर्स्ट क्रमांक आला. त्याला पण खेळायची इच्छा आहे आणि आम्ही आता पुण्याला पण जाणार आहोत. आणि सर खूप छान शिकवत आहे, तर मुलांना इतकं छान समजून सांगतात की मुलं लवकर शिकतात आणि मुलांचं इथं कसं मैत्री होती मुलांसोबत, एकमेकांसोबत छान खेळतात, एकदम मोकळं वातावरण आहे, त्यामुळे त्याला कंटिन्यू करणार आहे. Thank you.
Neha Shashank घिके. माझा मुलगा आद्विक शशांक घिके. आम्ही मागच्या 2 वर्ष 2 महिन्याखाली शिकलो. मग शाळा चालू झाली म्हणून त्यामुळे सोडून दिलं. पुन्हा या उन्हाळ्यात आम्ही पुन्हा लावलो. यावेळेस तो सिनियरमध्ये गेला आणि छान शिकायला सर पर्सनली लक्ष देतात, त्याच्याकडून व्यवस्थित करून घेत आहेत.
सोपान नीलपत्रेवार. माझा मुलगा वरद नीलपत्रेवार स्केटिंग सुमारे 4 महिन्यापासून करतोय आणि तो या खेळामध्ये आवडीनं करतोय. आपल्याला माहीत आहे, sound mind in a sound body. आपलं शरीर निरोगी असेल तर सगळं निरोगी असतं. त्याप्रमाणे तो नेहमी आजारी पडायचा, पण आता 4 महिन्यातनं कुठलाच आजार नाही, काही नाही. आणि मागच्या महिन्यातच, मागच्या 15 दिवसाखाली जी स्पर्धा झाली औरंगाबादला, त्या स्पर्धेमध्ये तो क्वाड रेसिंगमध्ये फर्स्ट आला, सेकंड आला आणि रिलेमध्ये फर्स्ट आला. त्याला याची आवड आहे. माझ्या मित्राचा मुलगासुद्धा राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर खेळलेला आहे आणि त्यामुळं मला हा खेळ आवडला आणि या खेळात त्याला हे केलेलं आहे, सहभागी. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.